श्रीरामनवमी शोभायात्रा समिती कार्यालयाचं उदघाटन.भव्य दिव्य शोभायात्रेच्या तयारीला सुरुवात. यवतमाळच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणाऱ्या श्रीरामनवमी शोभायात्रेच्या आयोजनाची जय्यत तयारी सुरू झाली असून नुकतेच शोभायात्रा समिती कार्यालयाचं उदघाटन संपन्न झाले. बसस्थानक चौकात रिफार्म क्लबमध्ये असलेल्या या कार्यालयाच्या उदघाटन प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे विदर्भ प्रांत अध्यक्ष राजेश्वर निवल, विदर्भ प्रांत सेवा प्रमुख राम लोखंडे, विहिप जिल्हाध्यक्ष मनोज औदार्य व श्री रामनवमी शोभायात्रा समितीचे संयोजक संतोष हरणखेडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच मोठ्या संख्येत रामभक्त पुरुष व महिलाही उपस्थित होते. नुकतंच प्रभू श्रीरामाची जन्मभूमी अयोध्येत भव्य श्रीराम मंदिराचे निर्माण झाले असून तमाम हिंदूंचे स्वप्न पूर्ण झाले. त्यामुळे रामभक्तांमध्ये कमालीचा आनंद आणि उत्साह संचारला आहे. परिणामी याच उत्साहपूर्ण वातावरणात दिनांक 17 एप्रिल रोजी रामनवमीला जय हिंद चौकातील राम मंदिरातून शोभायात्रा निघेल. त्याकरिता शहर राममय करण्यासाठी तसेच शोभायात्रेत सामील होणाऱ्या लाखो रामभक्तांच्या सुविधेसाठी विविध समित्यांचे गठन करण्यात आले आहे. डोळ्यांचे पारणे फिटावे अशी शोभायात्रा आयोजित करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्याचे संचलन सचिन तुरकर यांनी केले, तर श्रीराम आरतीने सांगता झाली.
नाही तर संपूर्ण विश्व हे राममय झालेलं आहे. संपूर्ण जगाचं लक्ष या भारताकडे आहे. चंद्र ज्या अयोध्येमध्ये जन्मले त्या अयोध्येमध्ये ज्या बाबरांनी
सगळ्यांनी रामरायाचं स्मरण करा. बोल सियावर राम.
ची शोभा या यवतमाळ शहरातल्या सगळ्या हिंदू समाजामुळे वाढलेली आहे. सगळ्यांनी त्यात सहभाग घेतलेला आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रत्येक व्यक्ती या शोभायात्रेमध्ये सम्मिलित होत असतो. आणि ही शोभायात्रा ही विश्व हिंदू परिषदेची शोभायात्रा नाही, ही शोभायात्रा संपूर्ण हिंदू समाजाची शोभायात्रा आहे. ही प्रभू श्री रामचंद्राची शोभायात्रा आहे. आणि या शोभायात्रेमध्ये आपल्या कार्यकर्त्यांकडे जी जी जबाबदारी दिल्या जाते ती जबाबदारी मग रथाची जबाबदारी असो की ध्वजाची जबाबदारी असो की अन्य झाक्यांची जबाबदारी असो, सुरक्षेची जबाबदारी असो, अशा सगळ्या 17-18 प्रकारच्या ज्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सगळ्या जबाबदाऱ्या आपल्या यवतमाळ शहरातील सगळे बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते, शोभायात्रा समितीचे कार्यकर्ते हे पूर्ण करीत असतात.